पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता 5वी, प्रथम भाषा मराठी.
कार्यात्मक व्याकरण या दुसऱ्या घटकामध्ये आपण पाचवा उपघटक अभ्यासणार आहोत, विराम चिन्हे. विद्यार्थी मित्रांनो, झुक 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 करत गाडी येते, हो ना? आणि ही गाडी काही क्षणासाठी आपल्या स्टेशनवरती थांबते. इथे स्टेशन आलंय विरामचिन्हांचं आणि या विरामचिन्हांच्या स्टेशनवरती गाडी वेगवेगळी विरामचिन्ह घेऊन थांबली आहे आणि याच विरामचिन्हांचा आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. बालमित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का विराम म्हणजे काय? विराम म्हणजे विश्रांती. गाडी स्टेशनवर थांबते म्हणजे विराम घेते आणि त्याचप्रमाणे सिग्नल पडला आणि लाल सिग्नल असला की सुद्धा गाडी थांबते, म्हणजेच विश्रांती घेते, विराम घेते. विद्यार्थी मित्रांनो, विराम म्हणजे विश्रांती किंवा थांबणे. बोलताना आपण मध्ये मध्ये थांबतो, तसेच वाचताना सुद्धा वाक्य कोठे संपते, प्रश्न कोठे आहे, उद्गार कोणता इत्यादी बाबी कळणे आवश्यक आहे, हो ना? आणि हे आणि इतर संकेत देण्यासाठी विशिष्ट चिन्हांचा उपयोग भाषेमध्ये केला जातो, त्यांना विरामचिन्हे असे म्हणतात. त्यांचा योग्य उपयोग करता येण्याची क्षमता प्राप्त करून देणे आवश्यक आहे. वाचन, लेखन, भाषण यांच्याद्वारे विरामचिन्हांचा समर्पक आणि परिणामकारक वापर भाषिक विकासाच्या दृष्टीने आवश्यक आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण 2.5 विरामचिन्हे हा घटक विस्ताराने समजून घेऊयात. विरामचिन्हे: 1 पूर्णविराम, 2 अर्धविराम, 3 स्वल्पविराम, 4 प्रश्नचिन्ह, 5 उद्गारवाचक चिन्ह, 6 एकेरी अवतरण चिन्ह, 7 दुहेरी अवतरण चिन्ह. या 7 विरामचिन्हांचा अभ्यास आपण आजच्या घटकामध्ये करणार आहोत. वाक्य पूर्ण झाले की मी येतो. मी कोण? तर मी आहे पूर्णविराम. कोणतेही वाक्य पूर्ण झाले हे दर्शवण्यासाठी वाक्याच्या शेवटी असा टिंब दिला जातो, त्याला पूर्णविराम असे म्हणतात. उदाहरणार्थ, अक्षयला गाणे खूप आवडते. वाक्य पूर्ण झाले की नंतर काय दिले आहे क्रियापदाच्या शेवटी? पूर्णविराम. मुले संध्याकाळी परत निघाली, पूर्णविराम. दोन छोटी वाक्य जोडताना हे चिन्ह दिलं जातं, याला म्हणतात अर्धविराम. दोन छोटी वाक्य जोडताना उभयान्वयी अव्ययाच्या आधी अर्धविराम हे चिन्ह दिले जाते. उदाहरण, हे खरे अवघड काम होते, पण गोविंदा कल्पक होता. पण या उभयान्वयी वाक्याने पहिलं वाक्य जोडलं आहे आणि त्यावेळेला काम होते, होते नंतर दिलं आहे अर्धविराम. एकाच जातीचे अनेक शब्द असतील जर लागोपाठ तर येतं स्वल्पविराम. तसेच आणखीन कधी येतं हा स्वल्पविराम माहिती आहे? तर संबोधनाचे वेगळंपण दर्शवण्यासाठी. उदाहरण पहा, महाराज मला क्षमा करा. महाराज हे संबोधन आहे आणि त्यानंतर स्वल्पविराम दिला आहे. आणि एकाच जातीचे शब्द आलेत बघा, पेन, पेन्सिल, पट्टी. हे सामान आहे की नाही, काल बाजारातून आणले. तर पेन, पेन्सिल व पट्टी यांच्यामध्ये आपण काय दिले? स्वल्पविराम दिला आहे.
वाक्यात जर प्रश्न आला तर दिलं जातं प्रश्नचिन्ह, है ना? म्हणजे प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी जे चिन्ह असतं त्याला म्हणतात प्रश्नचिन्ह. स्वाती शाळेत का जात नाही? प्रश्न आहे की नाही? मग त्याच्या वाक्याच्या शेवटी काय आले आहे? प्रश्नचिन्ह. गावाहून काल कोण आले? प्रश्न पडला, कोण आले काल गावाहून? म्हणून वाक्याच्या शेवटी काय दिलं आहे? प्रश्नचिन्ह. तुझे नाव काय आहे? प्रश्न विचारला आपण, मग काय येणार? प्रश्नचिन्ह. मनातील भावना व्यक्त करताना आपण जे चिन्ह वापरतो त्याला म्हणतात उद्गारवाचक चिन्ह, कारण तो उद्गार असतो, हो ना? उदाहरणार्थ बघा, छान गुण मिळवलेस याऐवजी आपण काय म्हणतो? शाब्बास. शाब्बास म्हटल्यानंतर उद्गार चिन्ह आहे. शाब्बास, उत्तम गुण मिळवलेस. अबब, केवढा हा मोठा साप. अबब यानंतर उद्गार चिन्ह दिलं जातं. तसेच वाईट वाटलं तर काय म्हणतो? अरे रे, फार वाईट झाले रे. अरे रे नंतर जे चिन्ह दिलं गेलं त्याला काय म्हणतात? उद्गार चिन्ह. एकेरी अवतरण चिन्ह. लेखनात एखादं सुभाषित, उक्ती, म्हण किंवा एखादं नाव द्यायचं असेल पुस्तकाचं तर त्यावेळेला आपण एकेरी अवतरण चिन्ह वापरतो. जय जवान जय किसान ही एक घोषणा आहे. ही घोषणा शास्त्रीजींनी दिली. शास्त्रीजींनी दिलेली घोषणा आपण एकेरी अवतरण चिन्हात दाखवली आहे.
दुहेरी अवतरण चिन्ह. बोलणाऱ्याच्या तोंडचे वाक्य दाखवताना आपण दुहेरी अवतरण चिन्ह वापरतो. नीता म्हणाली, गीता तुलाच राहू दे तो कोट. नीता म्हणाली. यानंतर नीताच्या तोंडचं जे वाक्य आहे की नाही, गीता तुलाच राहू दे तो कोट, ते आपण कशामध्ये दाखवलंय? दुहेरी अवतरण चिन्हात. म्हणजे एखाद्याच्या तोंडचं वाक्य दाखवताना आपण काय वापरले? दुहेरी अवतरण चिन्ह. विरामचिन्हे हा घटक अतिशय विस्तृत असल्याने पाठांतर करण्यापेक्षा सराव करणे महत्त्वाचे आहे. पाठ्यपुस्तकातील व पाठ्यपुस्तकाबाहेरील विरामचिन्हांचा अभ्यास करावा. विरामचिन्हे याबाबत परीक्षेत कशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा उदाहरणादाखल नमुना अभ्यासूया. मी खेळायला जाऊ का या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरणे योग्य होईल? योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत: 1 उद्गारवाचक चिन्ह, 2 प्रश्नचिन्ह, 3 स्वल्पविराम आणि 4 पूर्णविराम. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, मी खेळायला जाऊ का याच्या शेवटी कोणते चिन्ह येईल? तर हा आहे प्रश्न, म्हणून प्रश्नचिन्ह येईल. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रश्नचिन्ह. ओ, तू उत्कृष्ट कामगिरी केलीस या वाक्यातील विरामचिन्ह ओळखून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत 1 अर्धविराम, 2 प्रश्नचिन्ह, 3 स्वल्पविराम आणि 4 उद्गार चिन्ह. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्हाला आता रंगवायचं आहे. आणि योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 उद्गार चिन्ह. ओहो नंतर काय दिलं आहे? उद्गार दिला आहे, म्हणून योग्य उत्तर आहे उद्गारवाचक चिन्ह, पर्याय क्रमांक 4. अधोरेखित विरामचिन्हाचे नाव कोणते आहे? योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अधोरेखित विरामचिन्ह हे तुम्हाला मी लाल रंगामध्ये ठळक दाखवलं आहे. परीक्षेत मात्र तुम्हाला ते काळ्या रंगातच येईल आणि अधोरेखित केलं असेल. तर या विरामचिन्हाचं नाव तुम्हाला ओळखायचं आहे. आणि आपले पर्याय आहेत 1 अर्धविराम, 2 प्रश्नचिन्ह, 3 उद्गारवाचक चिन्ह आणि 4 पूर्णविराम. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, अधोरेखित विरामचिन्हाचं नाव काय आहे? अधोरेखित विरामचिन्ह आहे उद्गारवाचक चिन्ह. पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे, उद्गारवाचक चिन्ह. अधोरेखित विरामचिन्हाचे नाव कोणते आहे? योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता या ठिकाणी जे विरामचिन्ह अधोरेखित केलं आहे ते तुम्हाला ठळक लाल रंगात दिसत आहे, त्याचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. 1 एकेरी अवतरण चिन्ह, 2 दुहेरी अवतरण चिन्ह, 3 उद्गारवाचक चिन्ह आणि 4 प्रश्नचिन्ह. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. सांगा मग, अधोरेखित विरामचिन्हाचं नाव काय आहे? अधोरेखित विरामचिन्हाचं नाव आहे एकेरी अवतरण चिन्ह. पर्याय क्रमांक 1 अचूक उत्तर आहे. पर्याय क्रमांक 1 एकेरी अवतरण चिन्ह. श्राव्या कोबी, भेंडी, वांगी, गवार आवडीने खाते. या वाक्यातील विरामचिन्ह ओळखून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत 1 प्रश्नचिन्ह, 2 स्वल्पविराम, 3 अवतरण चिन्ह आणि 4 अर्धविराम. आणि योग्य पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, या वाक्यामध्ये कोणतं कोणतं चिन्ह आलेलं आहे? तर वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आहे, पण पर्यायामध्ये पूर्णविराम दिलेला नाही. आणखीन कोणतं चिन्ह आहे? तर हे आहे स्वल्पविराम. कोबीनंतर आहे स्वल्पविराम, भेंडीनंतर स्वल्पविराम, वांगीनंतर स्वल्पविराम. म्हणजे एकाच जातीतील हे जे शब्द आहेत है ना, कोबी, भेंडी, वांगी, गवार ह्या भाज्या आहेत, तर त्यांच्यामध्ये काय दिलं आहे? स्वल्पविराम दिला आहे. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 स्वल्पविराम. अर्धविराम यासाठी असणारे योग्य विरामचिन्ह कोणते? योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत 1, 2, 3, 4. 4 चिन्ह तुम्हाला दिसत आहेत. यातलं अर्धविरामसाठी कोणतं चिन्ह येणार आहे? अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही रंगवणार आहात. मग अर्धविराम कोणतं आहे? पर्याय क्रमांक 1, 2, 3 आणि 4 यातलं योग्य चिन्ह तुम्हाला ओळखायचं आहे. आणि योग्य चिन्ह आहे पर्याय क्रमांक 1 अर्धविराम.
हे आहे अर्धविरामाचं चिन्ह. ताई म्हणाली, किती उंच इमारत ही. या वाक्यात एकूण किती विरामचिन्ह आलेली आहेत ते ओळखून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. किती आली आहेत? 1 4, 2 3, 3 1 आणि 4 2. आणि योग्य पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा बरं, या वाक्यात एकूण किती विरामचिन्ह आली आहेत? ताई म्हणाली, नंतर स्वल्पविराम आहे. किती उंच इमारत ही, यानंतर उद्गार चिन्ह आहे आणि ते चिन्ह, ते वाक्य जे आहे ते अवतरण चिन्हात आहे. म्हणजे एकूण किती चिन्ह झाली? 1, 2 आणि 3. 3 चिन्ह आहेत. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 3 विरामचिन्ह वाक्यामध्ये आले आहे. चुकीचे विरामचिन्ह घातलेले वाक्य ओळखून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत 1, त्याने भाषण दिले. 2, गौरी छान गाते. 3, ती काय करते. आणि 4, मला गाणे आवडते. चारही वाक्यांच्या शेवटी पूर्णविराम दिला आहे. आणि आपल्याला यातलं चुकीचं विरामचिन्ह कोणतं आहे ते ओळखायचं आहे आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, कोणत्या वाक्यात विरामचिन्ह चुकलं आहे? मला गाणे आवडते, पूर्णविराम, बरोबर आहे. ती काय करते प्रश्न आहे आणि शेवटी काय यायला हवा होता? प्रश्नचिन्ह यायला हवा होता. त्यामुळे ती काय करते इकडे पूर्णविराम नको. गौरी छान गाते वाक्य पूर्ण झालं, पूर्णविराम आहे. त्याने भाषण दिले हेही वाक्य पूर्ण झालं आणि पूर्णविराम आहे. पण ती काय करते हा प्रश्न आहे, म्हणून इथे चुकीचं विरामचिन्ह घातलं गेलं आहे. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ती काय करते. चुकीचे विरामचिन्ह घातलेले वाक्य ओळखून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि वाक्य आहे 1, आर्यन नेहमी अभ्यास करतो, प्रश्नचिन्ह. अक्षयला फळे आवडतात, पूर्णविराम. गाढवाला गुळाची चव काय, प्रश्नचिन्ह. बाप रे, केवढा मोठा हा अजगर, बापरे नंतर उद्गार चिन्ह. आता या चार वाक्यांमध्ये चुकीचं विरामचिन्ह कोणत्या वाक्यात आहे ओळखणार आहात आणि योग्य पर्याय क्रमांकाचं वर्तुळ आता रंगवणार आहात. तर आर्यन नेहमी अभ्यास करतो हे वाक्य आहे, विधान आहे आणि त्यानंतर हवा होता पूर्णविराम, पण इथे दिला आहे प्रश्नचिन्ह, म्हणून पर्याय क्रमांक 1 इथे चुकीचं विरामचिन्ह घातलं आहे. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आर्यन नेहमी अभ्यास करतो. यानंतर प्रश्नचिन्ह नको, पूर्णविराम हवा. योग्य विरामचिन्ह घातलेले वाक्य ओळखून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले वाक्य आहेत, पर्याय आहेत 1, स्वातीला मोगरा, जाई, जुईची फुले आवडतात. पर्याय क्रमांक 2, नीता तुलाच राहू दे तो कोट. 3, तो नेहमी खेळतो. 4, किती हा सुंदर बगीचा. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग योग्य विरामचिन्ह घातलेलं वाक्य कोणतं आहे पहा बरं. स्वातीला मोगरा, मोगरानंतर स्वल्पविराम हवा होता, इथे अर्धविराम दिला, त्यामुळे इथे हे चुकीचं आहे. आणि एकाच जातीचं आहे मोगरा, जाई, जुई, तर मोगरा, जाई यानंतर स्वल्पविराम हवा होता, पण काय केलंय अर्धविराम आणि डॅश दिलाय, संयोग चिन्ह दिलंय, त्यामुळे हे वाक्य योग्य विरामचिन्ह घातलेलं नाही. नीता नंतर स्वल्पविराम आहे, तुलाच राहू दे कोट, आणि ते अवतरण चिन्हात आहे, ते वाक्य उद्गारलेलं आहे कुणाचं तरी आणि त्यामुळे ते दुहेरी अवतरण चिन्हात आहे, स्वल्पविराम दिला आहे आणि पूर्णविराम. इथे सगळी विरामचिन्ह योग्य आहेत. तो नेहमी खेळतो हे विधान आहे आणि उद्गार चिन्ह दिला, त्यामुळे उद्गार चिन्ह इथे येणार नाही, तर इथे येणार पूर्णविराम. किती हा सुंदर बगीचा, किती हा नंतर स्वल्पविराम, सुंदर नंतर स्वल्पविराम नको, आणि बगीचा नंतर एक तर उद्गार चिन्ह हवं होतं, प्रश्नचिन्ह नाही, हो ना, कारण किती हा सुंदर बगीचा इथे उद्गार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 यामध्ये तीन वाक्यांमध्ये विरामचिन्ह चुकीची आलेली आहेत आणि पर्याय क्रमांक 2 मध्ये जे विरामचिन्ह आले आहेत ते योग्य आहेत, म्हणून अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, नीता तुलाच राहू दे तो कोट या वाक्यात योग्य विरामचिन्ह घातलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कार्यात्मक व्याकरणातला विरामचिन्हे हा घटक अभ्यासला, पण याचा सराव जो आहे तो सराव तुम्हाला आणखीन करणं गरजेचं आहे. आपण काही सरावात्मक उदाहरणं आज अभ्यासली, पण परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला त्याचा जास्त सराव करणे आवश्यक आहे.